नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. आज सोलापूर, दक्षिण सोलापूर भागामध्ये औज मंदूर भागामध्ये आज इथं ऊस पाणी दौरा चालू होता. आमचे मित्र तोहित पाटील यांच्या आग्रहास्तव आम्ही या भागात आज आलो आहोत. त्याच्यामध्ये ह्या भागामध्ये बघता क्षणी आज आम्हाला असं जाणवलं की संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकच्या ह्या ज्या आळवण्या आहेत त्याचं महत्त्व किंवा त्या ड्रेंचिंग केल्यावर काय इफेक्ट होतो. तर बघा, तुम्हाला सांगतो की हा ऊस जो आहे ह्या वर्षी सगळ्यांना माहिती आहे पाऊस जास्त पडला. पाऊस जास्त पडल्यामुळे काय झालं की शेतामध्ये पाणी साठल्यावरती ऊसाची उगवण असेल किंवा त्याला फुटवा नसेल, ह्या अनेक गोष्टी शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत होत्या. त्या तोहित पाटलांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांनी इथं आपल्या संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकच्या ह्या 2 ड्रेंचिंग केल्या, त्यांच्या फवारणी बाकी आहे. तर ह्या ऊसाला म्हणजे थोडक्यात आपण सांगतोय की आता शेजारचा हा रस्ता येत ना, शेजारचे म्हणायचे की किंवा रस्तेदारांना म्हणायचे की हा ऊस मोडून टाक, अशा अवस्थेमध्ये ऊस हा होता. त्याला ह्या 2 ड्रिंचिंग केल्यावरती अतिशय समाधानकारक ऊस हा आलाय. प्रत्येक रोपाला म्हणजे ते कांडे लागण त्यांचे आहे, प्रत्येक कांड्याची लागणीला तुमच्या एका रोपाला किंवा फुटवायला त्याला 8 9 8 9 तुमची इथं सशक्त फुटून निघाले आहेत. शेतकऱ्यांना जाणून घेऊया की आपण त्यांना काय वाटलं, 2 ड्रिंचिंग केल्यावर तुम्हाला काय वाटलं. प्रथम आपण नाव सांगा.
माझं नाव जुबेर पाटील, औज मंदूरपच आहे मी शेतकरी. तर ऊस लावल्यावर काय, पाऊस झाल्यावर काही चालत नव्हतं, ऊस हे सगळं गेलो होतं. लोक म्हणत होते सगळं काढून टाका, आता काय येणार नाही. वडिलांचं पण राग होतं, त्यांनी पण म्हणत काय येत नाही काय नाही, हे काय नांगर मारून टाक म्हणून सांगत होते. तरी पण मी म्हटलं राहू दे आता, तोहित पाटील किट त्यांचं संदीप गोले साहेबांचं मग एकदा वापरून म्हणून सांगितले. तर मग ठीक आहे म्हटलं, ते एकदा पळा आळवणी केलो, नंतर दुसरी आळवणी केलो तर लगेच मला रिझल्ट जाणवला, त्याचा चांगला वाटला रिझल्ट आणि फुटवा बिटवा सगळं चांगला आला. सध्या समाधान करायला मी सध्या आता.
तर सांगायचं तात्पर्य काय की बाबा ऊस गेलेलाही येऊ शकतो, म्हणजे फुटवा नाहीये किंवा पावसामुळे ऊस गेलाय किंवा तो उगवला, ऊस उगवल्यावरती मात्र आपण ड्रेंचिंग केल्यावरती चांगल्या प्रकारचं ते व्यवस्थापन केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसत असेल की असा हा प्लॉट तुम्हाला तयार आहे इथे.
आणखी
धन्यवाद.